नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या वडकी येथील मैदानावर संभाजीनगर येथून आलेले बैल म्हणजेच या अगोदर फलटणच्या मैदानावर एक नंबर केलेले देवाभाई आणि लखन यांनी पुन्हा एकदा या वडकीच्या मैदानावर एक नंबर केलेला आहे. या बैलांना इतका स्पीड आहे की खूप जबरदस्त असा स्पीड आहे. शंकरपटावर धावणारे हे बैल सध्या येथे वडकीच्या मैदानावर आले होते आणि येथे सुद्धा त्यांनी एक नंबर करून दाखवलेला आहे. मागे झालेल्या फलटणच्या मैदानावर एक नंबर करून पाच लाख रुपयाचे पहिले बक्षीस त्यांनी जिंकले होते. तर या जोडीची सर्वत्र चर्चा होत आहे आणि या दोन्ही बैलांना दुसरे कोण तोड देणार आहेत का बैल अशी सर्वत्र चर्चा आहे. परंतु काही शर्यतप्रेमींचे म्हणणे आहे की या जोडीला बकासूर आणि मथुर हे जर एकत्र आले तर नक्कीच या जोडीशी दोन हात करतील. परंतु असे होणे शक्य आहे का? कारण तीन तारखेच्या मैदानावर बकासूर आणि मथुर हे एकत्र येणार आहेत, म्हणजेच एकत्र पळणार आहेत आणि ते एकत्र पळल्यानंतर त्यांचा पैरा होऊनच लखन आणि देवा यांना टफ फाईट देऊ शकतात. कारण लखन आणि देवा या दोनही बैलांना अतिशय स्पीड आहे. तर मित्रांनो, आपले मत काय आहे? बकासूर आणि मथुर लखन आणि देवा या बैलांना तोड देतील का? धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.